स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गुरे चोरणारी टोळीचा पर्दाफाश केल्यानंतर सदर आरोपींना अमळनेरला आणत असताना चौघांपैकी दोन आरोपी बेड्यांसह पोलिसांच्या वाहनातून उतरून फरार झाल्याची घटना बावीस ऑक्टोबर रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास कुऱ्हे अंडरपास बोगद्यात घडली. अमळनेर तालुक्यातून लोणे आणि पिंपळे येथून सात गुरे चोरी झाली होती. त्याचा शोध स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस संदीप पाटील, प्रवीण मांडोळे, हरिलाल पाटील, राहुल कोळी करीत असताना त्यांना जवखेडे येथे मोटरसायकल एम एच एकोणीस बी बी एकावन्न अठ्ठ्याण्णव B B C C T V फुटेजमध्ये गुरे चोरीमध्ये दिसून आली. पोलिसांनी तांत्रिक माहितीवरून मालक शोधला असता अकील कादिर पिंजारी, राहणार आझादनगर पिंप्राळा असे समजले. पोलिसांनी त्यांना बावीस रोजी दुपारी दोन वाजता ताब्यात घेतले. त्याचा साथीदार शाकीर शाह अरमान शाह वय वर्षे तीस, राहणार सुप्रीम कॉलनी जळगाव, अमजद शेख फकीर कुरेशी वय वर्षे पस्तीस, राहणार अशोक किराणाजवळ मेहरुण, आफताब आलम शेख रहीम राहणार नशिराबाद जळगाव व तौसिफ शेख नबी राहणार फातिमानगर जळगाव यांनी अमळनेर तालुक्यात सात आणि पहूर येथे तीन गुरे चोरी केल्याचे कबूल केले. चोरीसाठी त्यांनी पिकअप वाहन क्रमांक एम एच एकोणीस सी व्ही एकाहत्तर एकोणसत्तर वापरल्याचे सांगितले. पैकी चार जणांना ताब्यात घेतले आणि तौसिफ शेख नबी हा घरी मिळून आला नाही. आरोपींना स्पॉट व्हेरिफिकेशनसाठी बावीस रोजी रात्री शासकीय वाहनाने आणत असताना त्यातील शाकीर शहा अरमान शहा व अमजद शेख फकीर कुरेशी यांना बेड्या घालून मागच्या सीटवर बसवले होते. अमळनेरजवळ कुऱ्हे रेल्वे अंडरपास बोगद्यात वाहन आल्यानंतर मागच्या सीटवरून दोघेजण उतरून पळून गेले. पोलिसांना कळताच त्यांनी आजूबाजूला शोध घेतला, मात्र आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पिकात लपून गेले. अखेरीस इतर दोन आरोपींना पकडून पोलिसांनी अमळनेर पोलीस स्टेशनला आणले. दोघा फरार आरोपींविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे बासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर हे करीत आहेत.